काय मंडळी, गरमीने त्रासले आहात ना? असणारच, कारण आता ग्रीष्म ऋतू सुरू होणार आहे आणि भारत हा उष्णकटिबंधीय देश आहे, त्यामुळे आपल्याला या दिवसांमध्ये अधिकच उष्णता जाणवते. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण उष्णतेपासून कसा बचाव करायचा ह्यासाठी घरगुती उपाय काय काय आहेत ते बघणार आहोत. हॅलो एव्हरीवन, मी डॉक्टर अमृता हमिने AMRITA'S GARBHSANSKAR या चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. उन्हाळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय असतं तर आपलं हायड्रेशन मेंटेन करणं. त्यासाठी दिवसातून 8 ते 10 ग्लास पाणी हे पिलंच पाहिजे. पाण्यामध्ये जर तुम्ही वाळा घालून पिला तर वाळा हा शरीराला अजून गारवा देणारा आहे, तर त्याचा अजून छान इफेक्ट आपल्याला मिळतो. त्याच्यामुळे भरपूर पाणी प्या, कमीत कमी 8 ते 10 ग्लास पाणी हे तुम्ही पिलंच पाहिजे. दुसरा उपाय म्हणजे ताक. उन्हाळ्यात पाचनशक्ती ही कमी झालेली असते, त्यामुळे ताजं ताक जर आपण पिलं तर ते पचनशक्ती वाढवणारं आहे आणि अरुची कमी करणारं आहे. शिवाय ताकामध्ये भरपूर प्रमाणात प्रोबायोटिक्स असतात. जेवणानंतर ताक पिल्याने लूज मोशन, अपचन ह्यासारखे उन्हाळ्यात होणारे त्रास होत नाहीत. उन्हाळ्यात दह्यापेक्षा ताक प्यावं, कारण आयुर्वेदानुसार दही उष्ण गुण असतं, पण ताक हे पित्तशमन करणारं आहे. म्हणून उन्हाळ्यामध्ये आपल्या रोजच्या जेवणामध्ये ताकाचा वापर जरूर करावा. तिसरा उपाय आहे सब्जा किंवा तुळशीचं बी. 1 चमचा सब्जा पाण्यात घालून किंवा दुधात भिजवून रोज घेतलं तर तुमच्या शरीरातली उष्णता नक्कीच कमी होते. चौथा उपाय आहे रक्तचंदन. पूर्वी घराघरांमध्येच रक्तचंदनाची बाहुली किंवा घोडा असायचा. तर हे रक्तचंदन पाण्यात उगाळून 1 चमचा रक्तचंदन 1 ग्लास पाण्यामध्ये घालून जर तुम्ही घेतलं तर शरीराची उष्णता खूप कमी होते आणि त्यामुळे गरमीमुळे शरीरावर येणारे घामोळ्या, फोड असासारखा त्रास कमी होतो. हातापायांची जळजळ होत असेल तर रक्तचंदन किंवा काळ्या मातीचा लेप रात्री झोपताना जर तुम्ही तळपायांना लावला तर तुम्हाला लगेच आराम पडतो आणि पायांची जळजळ कमी होते. पाचवा उपाय आहे गुलकंद. गुलाब हा शरीराला थंडावा देणारा आहे आणि गुलाब हा रक्तशुद्धी करणारा आहे, त्यामुळे उन्हाळ्यात जर गुलकंद खाल्ला तर शरीरातली गरमी नक्कीच कमी होते. शिवाय गुलाबामध्ये फायबर असतात, गुलाब पाकळ्यांमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे उन्हाळ्यात डिहायड्रेशनमुळे कॉन्स्टिपेशन होण्याची सुद्धा तक्रार काही जणांना उद्भवते. रोज जर गुलकंद खाल्ला तर तुम्हाला कॉन्स्टिपेशन सुद्धा होणार नाही. प्रवाळयुक्त गुलकंद खाणं तर अधिकच फायदेशीर आहे, कारण प्रवाळ हे पित्तशमन करणार आहे. प्रवाळयुक्त गुलकंद रोज सकाळी उठल्यावर ब्रेकफास्टच्या आधी जर तुम्ही घेतला तर तुमची डोळ्यांची आग होणं, हातापायांची जळजळ होणं किंवा लघवीमध्ये जळजळ होणं यासारख्या उन्हाळ्यामध्ये वारंवार उद्भवणाऱ्या तक्रारी नक्कीच कमी होतील.
सहावा उपाय आहे लिंबू पाणी. उन्हाळ्यामध्ये रोज लिंबू पाणी हे कंपल्सरी पिलंच पाहिजे, कारण लिंबू हे जरी आंबट फळ असलं तरी ते अल्कलाईन आहे, त्यामुळे शरीरातली उष्णता कमी होण्यास खूप मदत होते. लघवीची जळजळ होत असेल तर रोज लिंबू पाणी जरूर घ्यावं, म्हणजे तुम्हाला लघवीची जळजळ होणार नाही, तुमच्या शरीरातली ॲसिडिटी तशीच कमी होईल, तुमचं पचन सुधारेल, डोळ्यांची जळजळ कमी होईल आणि रक्तशुद्धी होईल. तसंच लिंबामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा लिंबामुळे वाढते. सातवा उपाय आहे कोकम. कोकम हे उत्तम पित्तनाशक असतात, त्यामुळे उन्हाळ्यात कोकमचं सरबत किंवा कोकम नुसते पाण्यात भिजवून ते पाणी जर आपण घेतलं तर शरीरातली उष्णता लवकर कमी होते, पित्ताचा त्रास लवकर कमी होतो. आठवा उपाय आहे नारळ पाणी. नारळ पाणी हे नैसर्गिकरित्याच थंडावा देणारं आहे आणि ते भरपूर प्रमाणात शरीराला हायड्रेशन देणारं आहे. त्या नारळामध्ये जे पाणी असतं त्यामुळे तुमच्या शरीराला हायड्रेशन मिळतं, शिवाय नैसर्गिक इलेक्ट्रोलाइट्स मिळतात, कारण नारळाच्या पाण्यामध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं. म्हणून उन्हाळ्यात जर तुम्ही नारळाचं पाणी पिलं तर तुम्हाला डिहायड्रेशन होणं, थकवा येणं, चक्कर येणं अशासारखे दुष्परिणाम जाणवणार नाही. नववा उपाय आहे आंबील. हा एक पारंपरिक पदार्थ आहे. नाचणी किंवा ज्वारीची आंबील ताकात घालून घोळून जर तुम्ही घेतली तर तुमच्या शरीराला उत्तम हायड्रेशन सोबतच उत्तम पोषणही मिळतं. शिवाय ही आंबील पचायला सुद्धा हलकी असते. दहावा उपाय आहे फळे. काकडी, टरबूज, खरबूज अशी फळं भरपूर उन्हाळ्यात खाल्ली पाहिजे, ज्यामध्ये पाण्याचा अंश खूप असल्याने डिहायड्रेशन होत नाही आणि तुम्हाला नॅचरल इलेक्ट्रोलाइट्स फळांमधून मिळत राहतात. उन्हाळ्यामध्ये आहारामध्ये कच्च्या कांद्याचा आवर्जून समावेश केला पाहिजे, कारण कांदा हा तर थंड असतोच, पण तो बल आणि वीर्य वाढवणारा सुद्धा आहे. ग्रीष्म ऋतूमध्ये आपल्या शरीराची ताकद नैसर्गिकरित्याच कमी झालेली असते आणि जर आपण कांद्याचा समावेश आहारात केला तर आपल्याला ही ताकद त्या कांद्यामधून मिळत जाते. तर मंडळी, हे उपाय नक्की करून पहा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.